त्रिशा, वय वर्ष फक्त 6. उभ्या हयातीत मोठ्या मोठ्या कलाकारांना जे जमलं नाही ते महाराष्ट्रातील नांदेडच्या त्रिशा विवेक ठोसरने करून दाखवलं. गेल्या 70 वर्षात पहिल्यांदाच इतक्या कमी वयातील छोटा बाल कलाकाराला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. नमस्कार, मी Sanjana Khandare, स्वागत करते तुमचं BaiManus. तर 3 दिवसांपूर्वी दिल्लीतील विज्ञान भवनात राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराचे वितरण झाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विजेत्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये साऊथचा सुपरस्टार मोहनलाल, शाहरुख खान, राणी मुखर्जी, विक्रांत मेस्सी यांसारख्या कलाकारांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. या लहान मोठ्या सर्व पुरस्कार विजेत्यांमध्ये NAL 2 या चित्रपटात चिमीची भूमिका साकारणाऱ्या Trisha Thosarने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. ती जेव्हा मंचावर आली तेव्हा सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य, कुतूहल आणि आश्चर्याचे भाव उमटले होते. या पुरस्कार सोहळ्यात आपल्या पारंपरिक मराठमोळ्या साडीत स्टेजवर येणाऱ्या त्रिशाला बघून संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या गजराने दणाणून गेलं. तिचं गोड दिसणं आणि हसणं सर्वांना भुरळ पाडून गेलं. पांढऱ्या रंगाच्या सुंदर साडीत चिमुकल्या त्रिशाला पाहताच सर्वांनी जल्लोष करत तिचं कौतुक केलं. हातापर्यंत असलेले ब्लाऊज, कानातले नाजूक झुंबर, कपाळावर छान बिंदी या लुकमध्ये त्रिशा खूपच गोड दिसत होती. हात जोडून तिने सर्वांना नमस्कार केला. सर्वप्रथम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना अभिवादन केलं. त्यांनी या चिमुकलीची कौतुकाने पाठ थोपटली आणि त्रिशाला यंदाचा सर्वोत्कृष्ट बाल कलाकाराचा पुरस्कार प्रदान केला. त्रिशाची पुरस्कार सोहळ्यातील गोड चित्रफीत सध्या समाज माध्यमांवर तुफान व्हायरल होत आहे. Trisha Thosar ही चिमुकली लवकरच महेश मांजरेकर दिग्दर्शित पुन्हा शिवाजीराजे भोसले या बहुचर्चित सिनेमात झळकणार आहे. नुकतीच त्रिशा ही सिद्धार्थ जाधवची प्रमुख भूमिका असलेल्या आतली बातली फुटली या सिनेमात सुद्धा झळकली आहे. माझे आई बाबा आणि आजी आजोबा एकमेकांना मिठी मारून ढसाढसा रडत होते. रडता रडता टाळ्या वाजवत होते, रडता रडता हसतही होते. मी नक्की काय कमवलंय हे मला अजूनही कळलं नाही, पण एवढंच माहिती आहे की या पुरस्कारामुळे माझ्या महाराष्ट्राचं आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाचं नाव मोठं झालंय. अशा सुंदर भावनिक भावना तिने समाज माध्यमातून व्यक्त केल्या आहेत. NAL 2 या चित्रपटासाठी तिची निवड करताना दिग्दर्शक सुधाकर रेड्डी यांनी तिच्यातील सहजता, संवाद, कमी वयातील समंजसपणा, प्रत्यक्ष तिच्या घरी जाऊन घरचे संस्कार व घरातील वातावरण या सर्व गोष्टींचा अभ्यास केला होता. या गोड गोंडस कलाकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, BaiManusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.